गाइस गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तो थोड़ा हिंदी और मराठी दोनों मिक्स रहेगा मॉर्निंग के टाइम पे. उसके बाद मेरा टोटल मराठी ब्लॉग चालू हो जाएगा. तो फिलहाल आज दसरे का नहीं घटस्थापने का दसवां दिन है. तो आज हमारे बोलते हैं ना भगवान, आज आज सब मेरा हम लोग का नहीं थोडं मराठी बोलतो मैं. आज आमचं सगळं मानपान आहे, आज देवांचं मानपान. म्हणजे आज देव उठणार आहेत, मराठी आम्ही ते देव उठणार म्हणतो, देव आज उठतील, आज काय मानपान आहे सगळं. तर आता आम्ही जरा उशिरा पोहोचलो अकरा वाजता इथे. तर आता बारा वाजता सगळं आमची आरती बिरती मानपान. आता मी आणि जे सगळं जेवण बिवण सगळं बनवून झालेलं आहे. आज आमचं सगळं बोकड बिकड सगळं मानपान असतो देवांचा. आता वरतीच चाललोय, आता सुरुवात करूया म्हटलं पहिले आपल्या इथूनच, नंतर वरती तुम्हाला सगळं दाखवतोच काय काय सगळं रेडी, काय कसं काय होणार आजचा. वापस एकदा पहिल्या दिवशी आमचे सगळे म्हात्रे पाटील परिवार जमा झालेले, कुटुंब एकत्र आलेला. आज पण आमचा म्हात्रे पाटील कुटुंब एकत्र येईल देव उठताना, ती पण एक मजा असते. सगळेजण येतात, आरती वरती सगळं थोडं खाणंपिणं सगळं होतं नॉर्मली. बाकीचं मी नऊ दिवस मला ब्लॉग टाकले नाही. आज कालचा तुम्ही ब्लॉग आता मला बघितला असेल, गरबा खेळताना थोडा बाला डान्स होता, हे थोडेसे एन्जॉयमेंट असे नऊ दिवस नऊ दिवस कार्यक्रम होते. तर मला काही शूट करायला भेटला नाही, हे माझ्या जरा धावपळ जास्त होती, इकडून तिकडे इकडे धावपळ जास्त असल्यामुळे मला रात्री स्टे करता आलं नाही. ज्या दिवशी वेदांचं मुलाची म्हणजे एक्झाम होती त्या दिवशी आम्ही स्टे केला, कार्यक्रम तुम्हाला दाखवला ना मी. बाकी आता बघूया, आता वरती भजन पण चालू झालं आहे, सुरुवातीला भजन असतो ते पण जरा बघूया आपण, भजन सुद्धा ऐकू थोडंसं नॉर्मल छोटं क्लिप तुम्हाला दाखवतो, पूर्ण क्लिप तुम्हाला पण आवडेल का चांगलं मला माहीत नाही, बघूया जेवढं प्रयत्न जसं तुम्हाला मी तेवढे क्लिप दाखवतो मी भजनाची पण. तर भजन पण नऊ दिवस एवढे सुंदर होते ना, मस्त सुंदर होते, एवढे भजन बोलले सगळं काय जे माझ्या भावाने म्हणजे अतुल पाटीलनी ते सगळं अरेंज केलं होतं भजन वगैरे सगळं, ते ते एकदम क्लासिक भजन होते सगळं काय मजा आली त्यांना पण मजा आली, बाकीचे मग जे पाटील त्यांना मग एन्जॉय केलं त्यांनी. तर चला जाऊया आता वरतीच, ते उठतात, तो कार्यक्रम सुरू करतो होत आहे, होणार आहेच. तर आपण जायला पाहिजे ना, तर उशीर होईल. तुम्हाला दाखवायला उशीर होईल याची काय सुरुवात आहे ती. तर ऑलमोस्ट let's go, चलो. सगळ्यात आपण बघत आहात पूर्णतः आमचा म्हात्रे पाटील परिवार संपूर्ण जमा झालेला आहे. तुम्ही काय बोलतो सीधा काय नाही, जसं आता आरती करणार, आरती नंतर सगळं तुम्हाला दाखवतो आम्ही. आरती झाल्यानंतर सगळं रात्री रात्री नाही आलो ना, पळालो घरी, पेपर चालू होते म्हणून पळालो घरी. आता थांबलो असं, पण व्हिडिओ आहेत ना मॅडम, टाकतो ना आज, मनाकडे व्हिडिओ आहे ना, टाकून देतो आज.
जास्त इजात आहे.
हा तुमच्याकडे
पुस्तक आहे का तिथं? असतील बघ, आहेत बघ तिथं.
एवढीच पब्लिक आता आमच्या बाहेर पण आहे, म्हणजे हे थोडीशी नॉर्मल आमची आहेत, बाकी अजून अर्धी पब्लिक आमच्या बाहेर सुद्धा आहे, ते पण नंतर बाहेर तुम्हाला दाखवतो आम्ही पूर्ण. आता आरती घेतात. सगळ्या तुम्हाला बोललो होतो, जेवढी पब्लिक आमची आतमध्ये आहे तेवढीच पब्लिक आमची बाहेर सुद्धा आहे. तर तुम्ही बघू शकता नॉर्मली हा आमचा म्हात्रे पाटील कुटुंब, हा केवढा मोठा कुटुंब आहे, तुम्ही बघू शकता नॉर्मली. आता असं घुसायला मजा वाटत. स्वतः स्वतः हा तो बघा, जेवढी पब्लिक आहे आतमध्ये होती सगळे बाहेर पडते. आता तुम्हाला सर्व आमचं कुटुंब दिसेल.
चला नीट रांगेत हा, दर्शन घ्या, रांगेत दर्शन घ्या. हा रांग तोडायची नाही अजिबात,
भाविकांनी गर्दी करू नका.
धक्काबुक्की अजिबात नाही करायची. जीवने इकडे इकडे इकडे. आदल आदल आपण बस. चला चला वा पुढे तर फटाफट. ए पुढे
बर्थडे बॉय बघ, बर्थडे करायचे आता.
लालबाग सारखे दर्शन घेऊन गेला, जा पुढे जा. गेलं गेलं बोलते त्याला माझा मला. अरे थोडं लालबाग दर्शन दाखवा ना कसं असतं ते. तो नाही दोघा टाकायला पटकन झालं लवकर.
तुला माहित नाही जेवल्याशिवाय जाऊ नये.
बघा आज आज बर्थडे जेवल्याशिवाय आमचा बर्थडे बॉय आज मैंने मैंने अपने आपको दे आज पार्टी ठेवलेली आहे आज पार्टी आहे ना आता तेव्हा आज
जाऊ
हा सोय द्या रे, आजची सोय इथे दे. सो आता नॉर्मली हा सर्वांचा सर्वांसाठी प्रसादासाठी बर्थडे बॉय सांगायचं ना फोडायला, बर्थडे बॉय सांगायचं ना फोडायला नारियल सेम झाला तो.
बर्थडे बॉय झाला सेम. बोला तुम्ही काहीतरी.
तर मग काय बोलू सांगू तो डायलॉग काय मारू बोल.
पोरा काय
हे बघा हा आलो आलोच.
आईला
तो काय आता एक प्र- सगळ्यांच्या प्रसादासाठी नॉर्मली पिशव्या पण तयार झालेले आहेत. तर प्रत्येक पिशवीमध्ये एक पियुष आणि भंडारा आणि काय आहे?
पियुष पण आणि पियुष पण तयार आहे.
पियुष पण, अरे पिशव्या आणि पियुष पण तयार आहे.
दोघं पण एक साथ जोड.
दोघं एकसाथ जाणार नाही, त्यातलं एकच जाईल कोणतरी. तर हे नारळ फोडून झालेत. आता प्रत्येक पिशवीमध्ये एक एक नारळ आणि भंडारा हे असे आमचे पोरं हे करत करत आहेत. हा बोल, तुला घ्यायचंय?
ए थोडं पाणी पिऊन घ्या. तर काय हे आमचे म्हात्रे पाटील कुटुंबाच्या महिला मंडळ. तरी पण कॅमेरा माझा छोटा पडतोय, एवढा कुटुंब मोठा आहे आमचा. हा मला कॅमेरा माझा छोटा पडतोय, कुटुंबामुळे आमचा एवढा मोठा आहे, थोडा कॅप्चर पण होत नाहीत. आता आमचे जो देवाला नैवेद्य दाखवतोय, म्हणजे जो नैवेद्य होतोय, जो झालाय तो आमच्या चुलीवरती शिजत आहे. तर तुम्हाला त्याची एक झलक दाखवतो, फक्त एक झलक बघा आणि लगेच बंद करणार आम्ही. हा. बस, जास्त नाही दाखवत नाही, जास्त दाखवलं तर तुम्ही खायला याल, म्हणून आम्ही जास्त दाखवत नाही. तर आता हे नैवेद्यासाठी सगळं रेडी केलेले आहेत. मग तेच ना प्रसाद चालू आहे खोबऱ्याचा. तर आता आमच्या मीटिंग चालू आहे, त्या मीटिंगला अटेंड करू अजून. सो गाईस आता प्रसाद, काळजी, लिव्हर, पेठा ते अजून यायचं बाकी आहे.
आहेत. याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे की यावर्षी आपले देव जेजुरीला जाणार आहेत. आता इथे जेवल्याच्या नंतर आपल्याला ह्या गोष्टीवरती चर्चा करण्यासाठी पुन्हा एकत्र यायचंय.
सगळ्यात आमच्या जेवणाचा कार्यक्रम सुरू झाला आहे. म्हणजे आज मटन, चिकन, व्हेज पण आहे. मटन दाखवू? दा- दाखवतो, सगळ्यांना दाखवतो. मंथन मंथन मटन खातो बघ, त्याला फक्त तीन भाव आलेत आहे ना.
देव उठवतोय.
कोण नाही ना, तो मंदार आहे, मंदार मंदार. आपण काय वाढत आहोत?
रस्सा वाढतो, रस्सा
रस्सा.
मटन.
मटन तुमच्याकडे नाही वाटतं, तिकडे रस्सा वाटतं. R J P Vlogs, R J P Vlogs. So आतमध्ये हा व्हेज आहे. ही आमची सगळी भाजीवाली मंडळी आहेत.
हो, तू भाजी खातोस? मंदिर जायचं ना? कुठे आहे माल तुझी? नाही ना. ते आमची सगळी भाजीवाली मंडळी इथं आज. आता त्र्यंबक साईड पण भाजी खाणार म्हणजे काय समजणार आज. मग उद्या बाकीचा उपवास उद्या, उद्या ना? उद्या गुरुवार आहे, चालेल. सगळेच एक एक ग्रुप आमचा उठून झाला आहे. आता आमचा सेकंड ग्रुप हा बसलेला आहे. ते बघा किती मोठा परिवार आमचा हा जेवायला या. हा नाही, फक्त आता एवढंच चालू आहे.
त्यांची बडबड कॅन्सल कर, गाडी भर.
ते तो वेगळा आहे
तुम्ही यायला पण ऐका, एक कावला घ्या मटणाचा, भाताचा एक टोप, तो ए- भाताचा एक टोप, एक रश्श्याचा आणि कांदा.
ना. तुम्ही असं आज सगळं आतमध्ये आहेत ना? कावळा हां,
आपण चला वरती बसू जेवायला.
मी मी व्हेज आहे ना.
व्हेज आहे मग राहू दे, तुम्ही नका आम- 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 आमच्यासाठी घेऊन या.
मग चला
हा घ्या तुम्ही, आम्ही येऊ पकडतो ते.
कावळा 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 आणायला लागेल ना.
व्हिडिओ झाली चालू. हा घ्या तो घ्या.
कावळा तो कावळा का तो कावळा आणू? मग आज संध्याकाळी बड्डे आहे, आता जाऊन दे ना, संध्याकाळी बसू.
आमचा आता स्टार्ट झाला.
मग चला मग आताच.
बर्थडे आहे तर पोल्यांचे वाटतं. गाणी गाणी घे, गाणी घे.
अरे गाणे चल, गाणे गाणे घे चल. बड्डे कुठला?
हे ते बोलता पण आता वीस रुपये देतो. पाचशे दिले शिवाय तो बोलत नाही गाणी. गाणी आठवत नाही रे तो. तो बर्थडे करताना बा आता. आला रे आला वाढदिवस आला, आला रे आला वाढदिवस आला, निलेश बाईचा वाढदिवस आला.
तू आरती करतोय का बड्डे करतोय याचा?
हा गाणी काढले. विषय हाडे हाडे विषय.
विषय हार्ड आहे का असा? सध्या संध्याकाळचा विषय तुमच्याकडे राहते माझा.
नुसतं टू टू टाकायला लागते ते.
दिव्या जास्त खाऊ नकोस. हे बघ, एक तर आमच्या आमच्या आहे ना चेहरा दाखवणार नाही. किती वाढ तू मटण वाढ दिला अजून, ती खायला अजून भात वाढ दिला अजून, ब जास्त झाला भात बघ. अळ्या नळ्या खायच्या असतात. वेगळा म्हणजे काय वेगळं ते सांग मला आता.
तुझी नली वाढ.
आता आमचा महिला मंडळाचा शेवटचा ग्रुप उरलेला होता, ते आता ते पण सगळे बसून घेतले जेवायला. इथे बेटा राईस आहे इकडे.
हा आमचा शेवटचा ग्रुप महिला मंडळांचा जेवणासाठी आहे ना. ऑलमोस्ट आमचे डन झालेले आहेत पब्लिक. व्हेज ते कधीच संपलेलं आहे, व्हेजवाले व्हेज फक्त थोडेसे होते, नॉनव्हेज आमचे जास्त होते. व्हेज आता फक्त राहिलो मी अजून दोन चार जण राहिले असते व्हेज खायचे, तर ते पण नऊ दिवस नाही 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 व्हेज खाणार ना, व्हेज नॉनव्हेज नाही खाणार आहेत, आम्ही व्हेज खाणार आहेत.
नऊ दिवसाचा वाचपा काढणार आहे.
बाय.
तर आमचा नऊ दिवसाचा हा उपवास करतो ना एक टाइम है ना. आता सध्या व्हेज खाऊन उपवास सोडत आहे. बघा आमची सुनबाई काय बोलते, उपवास करत होता
रामकृष्ण जोरा.
जोरात. तर आता बाकी नॉनव्हेज कधी सुरू मग?
संध्याकाळी
हे असे आहेत, संध्याकाळी खाणार नॉनव्हेज. बघूया आता आम्ही पण बघूया. आज श्रावण महिन्यापासून खाल्लं नाही आहे,
देवा देवाचा बलिदान केल्यानंतर काय जा
श्रावण महिन्यापासून आम्ही नॉनव्हेज बंद केलेलं आहे.
मग दुकडे जाणार.
पाहता बघूया इच्छा आली तर.
अरे उद्या इच्छा होईल तुझी, दसरा होते काकी, दसरा झाला.
कोणच नाही. हा श्रावण महिन्यापासून.
आई काय नको, काय नको नको तू मार्गशीर्षपर्यंत.
सो गाईज,
महिला मंडळ प्लीज जरा या ना दोन मिनिटासाठी, विनंती करतो तुम्हाला.
तर जेजुरीला आमचे देव चाललेत, तर त्याच्या संदर्भात मीटिंग मीटिंग आहे. तर सर्व जमा होतील आणि जे काय ठरेल आमचे जेजुरी देव कधी जातील ते सगळ्यांना समजेल आता. सो गाईस, जेवण बिवण सगळं झालेलं आहे आणि जो हा तुम्ही सुंदर हा डेकोरेशन बघत आहात, म्हणजे हा पूर्ण डेकोरेशन जो केलेला आहे तो आमचा दाखवतो डेकोरेशन कोणी केलेला आहे. हा जो व्यक्ती आहे आमचा पुतण्या मंदार पाटील, त्यांनी हा पूर्ण डेकोरेशन केलेला आहे. सुरेख असा डेकोरेशन मस्त केलेला आहे. मंदार आमच्या सबस्क्रायबरला हाय करा, म्हणजे हाच तो मंदार. अरे मस्त कार्यक्रम झाला आता पूर्ण, सगळे आमचे म्हात्रे पाटील परिवार सर्व कार्यक्रम सगळं झालं, जेवण झालंय. जेवलं का बाळ्या? जेवलं ना राज? ओके. तर आता सगळं आरपा आरपी चालू आहे आमची, आमची म्हात्रे मंडळी हा ना. हा तीस मिनिटाचं होईल. <laughs> सो आपण सर्वांनी आजचा आमचा म्हात्रे पाटील कुटुंब प्रोग्राम म्हणजे देव उठले, मी बघितलं कसं आम्ही एन्जॉयमेंट झाली आजची पण, जेवण निवत काय म्हणजे त्याला मानपान सगळं झालं आमचा. आता सगळे आपापल्या आज उपास सोडून सगळे घरी गेलेले आहेत. नऊ दिवसांनी सगळ्या नऊ दिवसाचा उपास पकडला, नऊ दिवस उपास पकडला होता. जे आम्ही आम्ही पकडला नव्हता, आम्ही खात होतो, बाकीच्यांना खात नव्हती, तर त्यांनी आज सगळ्यांनी उपास सोडून दिलेला आहे. तर हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला तर लाईक करा, शेअर करा. काय नाही ते बघा, तीच बोलते काय नाही करा. <laughs> हा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye bye, take care.